मी चंद्रकांत भीमराव करांडे, माजी सरपंच, ग्रामपंचायत डिकसळ, कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला. या ठिकाणी डिकसळ गावामध्ये प्रथमच प्रवाशांना मोफत सोय या ठिकाणी केली आहे. याच्या मागचं कारण असं की चिंचणी यात्रेला सुद्धा मोफत प्रवास प्रवास केलेला आहे. त्यानंतर आता प्रयागराजला या ठिकाणी मोफत प्रवास चालू केला आहे. याच्या मागचं कारण एकच की ज्या गावामध्ये आपण जन्म घेतला त्या गावामध्ये त्या गावाचं आपण काहीतरी ऋणी असावं. आणि याच्या मागचं दुसरं कारण सांगायचं झालं तर मी माझ्या बालपणामध्ये असेल किंवा शालेय जीवनामध्ये असेल, मी माझ्या गरिबीतून सहलीला सुद्धा जाऊ शकलो नाही किंवा स एकही सहल माझ्या आयुष्यामध्ये मी केली नाही. याच्या मागचं कारण की गरिबी किंवा या जाण्याची इच्छा असेल तरीसुद्धा आर्थिक परिस्थिती असेल त्यामुळं या ठिकाणी मी जाऊ शकलो नाही. हेच या मा मा- माझ्या मनामध्ये ठेवून असाच अशीच गावामध्ये काही लोक असतील ज्यांनाही जाण्याची इच्छा असेल पण काही कारणामुळं ते येऊ शकत नसतील. त्यामुळं माझ्या मनामध्ये संकल्पना सुचली की एकशे शेहेचाळीस वर्षांनी आलेला हा कुंभमेळा हा इथून पुढेही आपण बघू शकणार नाही आणि आपली नातवंडसुद्धा बघू शकणार नाहीत. असं हे दोन डोळ्या संपल्यानंतर हा कुंभमेळा येतो. याचं प्रत्यक्ष दर्शन माझ्या डिकसळकरांना, माझ्या देशवासियांना घडावं. आणि एक म्हण आहे की आई वडिलाच्या पोटी जन्म घेतल्यानंतर तो मुलगा ज्यावेळी काशीला जातो त्या काशीला गेल्यानंतर त्याचं सर्व मातृत्व असेल हे सर्व या ठिकाणी श्रेष्ठ होतं. तशीच इच्छा या ठिकाणी मनात धरून गावातील सर्व जनता ही माझी माय बाबा माय बाप आहेत, त्यांना या ठिकाणी माझ्या हातून, माझ्या सहकाऱ्यांच्या हातून या ठिकाणी त्यांची सेवा घडावी आणि त्यांना काशी विश्वेश्वराचं दर्शन व्हावं, प्रयागराजचं दर्शन व्हावं, अयोध्याचं राम रामलल्लाचं दर्शन व्हावं, अशी मनामध्ये माझ्या या ठिकाणी संकल्प संकल्पना आली आणि मी संकल्पना पूर्ण करण्याचा माझी सहकारी सर्व सहकार्याच्या समेत या ठिकाणी मी संकल्प केला आणि तो आज पूर्णत्वास जात आहे. आता आम्ही या ठिकाणी निघालेलो आहे. आमचा प्रवास इथून डिकसळ हे या ठिकाणी सह्याद्री असलेलं गाव आहे. या गावापासून शिर्डी, या ओंकारेश्वर, उज्जैन, तसेच महाकाल, प्रयागराज, उज्जैन व काशी विश्वेश्वर असा हा आमचा प्रवास असणार आहे. येताना परत माहूरगड माहूरगड, त्यानंतर तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट असं करून ही यात्रा या ठिकाणी डिकसळ गावामध्ये सात दिवसांनी पोहोचणार आहे. हा प्रवास सात दिवसाचा आहे. या ठिकाणी जेवणाची, राहण्याची व सर्व याची सोय या ठिकाणी मोफत केलेली आहे. त्यासाठी आमचे मार्गदर्शक या ठिकाणी मुरलीधर करांडे या या ठिकाणी भोजनाची सेवा घडवणार आहेत व मधुकर करतडे असेल, मी असेल व आणि कोणी या ठिकाणी सर्व जेवणाची व्यवस्था आम्ही सर्व युवक मंडळ या ठिकाणी करणार आहे.
साईड का जरा.
चांगलं आहे.
ओके, ही मुलगी आमचीच आहे. सरपंचाची पोरगी आहे.
तलाठी काम आहे.
शेजारी ते महाकुंभ मेळ्याला जायचं.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.